नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज आपल्या शेतातल्या वांग्याची वाटून घाटून मस्तपैकी पातळ रशाची भाजी बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. हो का, किती झाडं मोठी मोठी झाल्यात, पण काय होतं एवढ्या दिवस इग्नच पडत होतं बघा. अजून बी एखादा एखादा हाय किडकं, पण आता जरा चांगली वांगी लागले ते. हो काय कसली मस्त गावरान वांगी हो का लागलेत बघा. काय हो का अशा कलरची तर लंबुळकी तर काही हो काय अशी लागले ते काही. हो का ही चवदार वांगी लागतात बघा असली. आपण काय म्हणतो काटाळ वांगी काटाळ, पण काट्याला चव नाही. हो का ह्या वांग्यांना चव असते आपली गावरान वांगी ती. हो का लय मोठी मोठी झाडं झालेत, पण काय आता असे फळ लागलं ह्याला किडत तर सगळी वांगी सारखं इग्न त्याच्यावर. हो का किती मस्त वांगी लागले ते. आता वांगी तोडून घेते आपल्याला भाजीला. आता ही आपली वांगी तोडून झाली बघा. वांग्याची भाजी करण्यासाठी वांग, धन, कांदा, मिरची, लसूण, मीठ, तीळ, खडा मसाला, शेंगदाणे, तेल, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलंय. आता एक कांदा कापून घेते. आपल्याला मसाला भाजून करायचा आहे. आता कोथिंबीर कापून घेऊ. आता वांग कापायला घेते. आता ह्याच्या आपल्याला नुसत्या अर्ध्या पोळी करायच्या, लय बारीक बी नाही करायची.
आता ह्या वांग्याची मधनं काय फोड कापायची गरज नाही, हे गोल वांग आहे, त्याच्या अशाच ठेवते. आता वांग्याच्या फोडीत पाणी टाकून घेते, म्हणजे फोडी काळ्या पडायच्या नाहीत. आता लसूण सोलून घेते. आता ह्याच्या कुड्या मोठ्या मोठ्या चारच कुड्या घेते, चार पाकळ्या घेतल्या तर लय झाल्या, मोठ्या मोठ्या पाकळ्या. आता चुलीवर तवा ठेवून घेते, आपल्याला मसाला भाजायचा आहे. आता तव्यात शेंगदाणा टाकून घेते. शेंगदाणा ही थोडं थोडं घेतलंय बघा, तीळ शेंगदाणं वाटलेला मसाला भरपूर होत असतो, घट भाज्या होत्यात वाटून केल्यावर. आता शेंगदाणा भाजत आल्यात बघा, मस्त आपल्याला लाल भाजून घेते शेंगदाणा. थोडंसं ठेवते अजून तव्यात, काढून घेते. शेंगदाणा जरा कडक भाजल्यावर मग चव येते जरा भाजीला. आता शेंगदाणा भाजलेत काढून घेते. तव्यात तीळ टाकून घेते आता. आता ह्या का चांगलं भाजलं ते काढून घेते. आता तव्यात थोडंसं तेल टाकून घेते. आपल्याला ही खडा मसाला थोडा टाकून घ्यायचा त्याच्यात. हे का भाजला काढून घेते लगेच. आता धनं टाकून घेते तव्यात.
आता भाजले काढून घेते. आता तेल तव्यात टाकून घेते थोडं, त्याच्यात खोबरं टाकून घेते. आता खोबरं आपल्याला लाल भाजून घ्यायचे बघा. या का तुकडा टाकला आता तव्यात. आता खोबरं चांगलं भाजलंय, काढून घेते. आता तव्यात कांदा टाकून घेते, कांदा लसूण. आता कांदा बी आपल्याला लाल भाजून घ्यायचा. आता कोथिंबीर टाकून घेते यात कांद्यात. आता काढून घेते. आता तव्यात मिरची टाकून घेते, थोडंसं तेल टाकून घेते. आता भाजली चांगली, काढून घेते. आता खोबरं घेते आधी रगडायला, थोडंसं ठेचून घेतलं म्हणजे ते वाटायला गवतं. आता मिरची घेते वाटायला.
आता मिरची अर्धकच्ची झाली, आता धन आणि खडा मसाला घेते. आता तीळ घेते टाकून नाही मसाल्यात लगेच. शेंगदाणा पण टाकून घेते आणि कांदा, कोथिंबीर, लसूण ती पण घेते टाकून. हे सगळं एकत्र केले. आता थोडं पाणी घालते ह्याच्यात, म्हणजे वाटण चांगलं होईल. आता मसाला वाटून झालाय, काढून घेते. आता पाटा धुवून घेते. आता भाजीसाठी चुलीवर कढई ठेवून घेते. आता कढईत तेल टाकून घेते. आता तेलात कढीपत्ता टाकून घेते. आता कढीपत्त्यात लगेच वांग टाकून घेते.
हलवून घेते. वांग थोडं तेलात तळसून घ्यायचं, मग जरा चव येते भाजीला. आता वांग चांगलं तळसलंय. आता हे मसाला वाटण केलेलं सगळं टाकून घेते ह्याच्यात. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता चांगले आपल्याला ही थोडी फोडणी शिजून घ्यायची. आता फोडणी चांगली चटचटायला लागली बघा. आता पाच मिनिटं हे मसाला चांगला शिजून घ्यायचा आपल्याला ह्याच्यात. बघा किती मस्त चटचटती, बघूनच तोंडाला पाणी सुटलं बघा. अशी वाटून घाटून भाजी केल्यावर मस्त लागते बघा, लय भारी चव उतरते. vangyachi bhaji तर अशी वाटून केल्यावर लय भारी लागते. आता लय भारी आमटी लागणार आहे. आता ह्याच्यात पाणी टाकून घेऊ आपण. हे का एवढी भाजी केली बघा, एक तांब्या सव्वा तांब्या पाणी ओतलंय. हे का आता भाजी उकळायला लागली बघा. आता उकळायला लागली मस्त बारीक उकळी येते आता, लय जाळ बी नाही, बारीक जाळावर ठेवली आता. आता पाच मिनिटातच हो का वांग बी शिजत आहे, काय लय उशीर लागत नाही भाजी शिजायला. वांग बारीक उकळीवर ठेवली आता मस्त, बारक्या जाळावर ठेवल्यावरच भारी उकळते बघा भाजी, चांगली कडते. हो का मस्त कशी बारीक उकळीवर कडते आता. तेव्हा किती मस्त भाजी झाली, वास तर काय भारी येतोय बघा. ह्या का वाटून घाटून केल्या भाजीमुळं बघा काय मस्त वास येतोय. आणि चुलीवरची परत अजून चुलीवरची अजून चव जास्त वाढते. ही झाली आपली vangyachi bhaji तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.